सांगली लोकसभा निवडणुकीचे रणशिंग कदाचित महाराष्ट्रातच नव्हे तर देशात पहिल्यांदा फुंकलं गेलं असावं. गतवर्षीच्या जुलै महिन्यात भारतीय जनता पक्षाच्या सांगली जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष गोपीचंद पडळकर यांनी सांगलीत अचानक पत्रकारांशी संवाद साधत खासदार संजय पाटील यांच्यावर आरोपांची खैरात केली. त्यानंतर संजय काका आणि पडळकर यांच्यामध्ये हे वाक्ययुद्ध सुरूच राहिले. हा संघर्ष चालू असताना राजकीय जाणकारांच्या डोळापुढं सहा महिन्यापूर्वी सांगली लोकसभा मतदारसंघाच्या संभाव्य लढतीबाबत चित्र निर्माण झाले होते. तो फक्त पक्षीय लेबलचा थोडाफार फरक वगळता राजकीय जाणकारांनी अंदाज बांधलेली लढतच सांगली लोकसभा मतदारसंघात असल्याचे पाहावयास मिळत आहे. एकीकडे स्वातंत्र्यापासून खासदारकी म्हणजे काय याचे जनतेला न उमगलेले कोडे, त्यात गेल्या पाच वर्षात खासदार संजय पाटील यांनी दाखवून दिलेली खासदारकी आणि पक्षांतर संघर्षाचा परिणाम म्हणून गोपीचंद पडळकर यांनी पुकारलेले बंड, या सर्व पार्श्वभूमीवर सांगली लोकसभेची ही निवडणूक पार पडत आहे. ज्यांना जनता कंटाळली होती त्यांना घालवण्यासाठी मागील लोकसभा निवडणुकीत मोदी लाट चालू झाली. आता या निवडणुकीतही परिवर्तनाचे वारे वाहू लागले आहेत. मात्र जनतेला नेमकं काय हवं आहे आणि काय नको याचा सोक्षमोक्ष या निवडणुकीच्या निकालानंतरच लागणार आहे. मात्र राजकीय तत्वांशी चर्चा या निवडणुकीत झाल्याशिवाय राहणार नाही, असं चित्र एकंदरीत स्वाभिमानी काँग्रेसने सोडलेली जागा आणि स्वाभिमानीने दिलेला उमेदवार यामुळे दिसून येणार आहे. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक गाजवायची झाली तर पाच वर्षापूर्वीचा उकिरडा उकरावा लागेल. अशा पद्धतीने सारे राजकारण बघता जनता कोणाला निवडून देईल याचा अंदाज काढण्यात राजकीय जाणकार व्यस्त आहेत.